हे बघा, हाय, बेकार अवस्था झाली खूप खूप म्हणजे खूप बेकार अवस्था झाली. बापरे. नमस्कार मंडळी, शुभप्रभात. खूप दिवसानंतर हा व्हिडिओ येतो आहे, कारण की शिमगोत्सव चालू आहे कोकणामध्ये, त्यामुळे आलो आहे गावी गावाला. काल तारीख होता सतरा सतरा दिवा ते <clears throat> Ratnagiri passenger, त्याच्यामुळे ट्रॅव्हल करून मी आता बरोबर काल रात्री बारा वाजता घरी मी आलो बाईकने स्टेशनपासून. आणि आजचा अठरा अठरा तारीख आहे आज सकाळ सकाळ. तर खूप दिवसानंतर हा व्हिडिओ आहे. माझ्या पाठी बघाल घर तुम्हाला दाखवलंच अगोदरच सगळं. कामाच्या थकाथकीमध्ये परत प्रायव्हेट जॉबमध्ये ना स्वतःला पण वेळ देता येत नाही, ना त्या यूट्यूबकडे पण लक्ष देता येत नाही, ना स्वतःमध्ये जे आपले ड्रीम आहेत ते पण फॉलो करता येत नाही. असंच सगळे दिवस निघून जातात. आणि ह्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये आता मला अडीच वर्ष होऊन जातील. खूप काही लाईफमध्ये क्राय क्रायसेस, परत खूप काही गोष्टी समजल्या आता जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा घराच्या. असो, लेट्स, मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की इकडे एक बाग होती, पण आता तिकडे मी खूप दिवसानंतर ऑलमोस्ट तीन महिन्यानंतर मी गावाला आले. आता ती बाग पण सगळी म्हणजे नष्ट झाले. जेव्हा मी पहिला आलो होतो, जेव्हा इथे लागवड केली होती ते सगळे एकदम परफेक्ट होतं, पण जास्त करून घरात कोण माणसं नसल्यामुळे इकडे काही लक्ष पण देता येत नाही कोणत्या गोष्टीमध्ये. आणि ते तुम्ही बघत असाल की ते मंदिर, ते मंदिराचं काम चालू आहे जे आमच्या भावकीचं आहे ते. आता बघा, शिमगा परत मार्च एप्रिल मे या महिन्यामध्ये गावामध्ये पाण्याची तंटाई खूप असते. त्यामध्ये अशा प्रकारचे <clears throat> हे जे ड्रम्स आहेत असे भरले जातात. आणि हे अंगण आहे, हे असं असतं गावाला अंगण. ते पूर्णपणे कंप्लीट नाही झालं आहे, पण हे अशा प्रकारचं अंगण असतं. हे आपलं ते घर तुम्हाला माहितीच आहे. ते देऊळ आहे, <clears throat> देवळाचं काम अजून पेंडिंग आहे. हे बघा जे इक्विपमेंट आहे तिकडे, <clears throat> चिरा आहे, वाळू आहे, सगळं काय. हे बघा मंदिर मी दाखवतो तुम्हाला जस्ट असंच, आतमध्ये नाही जाणार. हे बघा पूर्ण काम व्हायचं आहे अजून. हे बघा अजून म्हणजे <clears throat> खूप दिवस लागतील हे कंप्लीट व्हायला. आणि ही जिमी, जिमी हे बघा पूर्ण बॅकग्राऊंड. खूप दिव खूप म्हणजे खूप इकडे आल्यावर आहे ना एक शांत झोप पण लागते ना, तिकडची कटकट ना ते ट्रॅव्हलिंगचा आवाज ना तिकडचे लोकांचं ते पॉप्युलेशन, सगळं काय क्लायमेट एक्स वाय झेड, त्या ह्याच्यापासून खूप इकडे म्हणजे चांगलं आणि खूप फरक आहे इकडे. सो आता मी चाललो आहे माझ्या गाडीकडे. हे बघा, हाय बेकार अवस्था झाली खूप खूप म्हणजे खूप बेकार अवस्था झाली. बापरे. काय बोलतो बिट्टू? हा रात्री आलो. हा हा ठीक. हे इकडे मी हे करतो, इकडे टाकतो हे. आणि गाडीची प्रमाणाच्या बाहेरच खूप अवस्था बिकट झाली असं मला वाटतंय. ही माझी ड्रीम बाईक, बापरे प्रमाणाच्या बाहेरच. सो मला हिला आता पूर्ण वॉश करायला लागेल. <clears throat> बघितलं की आपण इकडे नसल्यावर ना, आपली घरातली माणसं कोण इकडे जास्त नसल्यावर ही अशी कंडिशन असते गाव साईडची. त्यामुळे ह्याच वस्तूची नाही पण घर म्हणा तुमचं किंवा काही वस्तू म्हणा, तर त्यांच्या पण रोज निगा नाही राखली तर हीच कंडिशन येते जास्त करून, जसं जर बघायला गेलं तर. आणि खूप म्हणजे खूप मला जे वाटलं होतं तसंच आहे की गाडी वॉश नसेल आणि पूर्ण मळली असेल. हा फ्रंट पेज आहे तिचा. खूप म्हणजे खूप. तर माझं गावचं इकडचं शेड्यूल म्हणजे बरोबर सात वाजता उठायचं, लवकर कधी कधी जाग येते. सात वाजता उठल्याच्या नंतर पहिलं म्हणजे तोंड धुणे, त्याच्यानंतर कचरा काढणे, कचरा काढल्याच्यानंतर आपली तर गुरे आहेत, परत इकडे बागावत पण आहे, लागवड पण केलेली आहे बऱ्यापैकी काही भाजींची, ते सगळ्याची निगा राखणे किंवा ते बघणे हे सगळं काही चालूच असतं. त्याच्यामध्ये कसा दिवस निघून जातो हे काही सम समजतच नाही. आता लेट्स हे बघा, हे लिंबूचं झाड आहे. उन्हामुळे सगळं असं तुम्हाला एकदम वेगळं वाटत असेल इकडे. आतमध्ये तिकडे ती नारळाची बा ही जी नारळाची बाग आहे ती आमची शेजारी त्यांची, हे बघा. आणि इकडे असं म्हणजे ही पहिली पूर्ण क्लिअर जागा असायची, एकदम साफ जागा असायची. पण आता कसं माहिती आहे का, जे मंदिराचं जे इक्विपमेंट ठेवलं त्यामुळे इकडे तुम्हाला जास्त करून काही <clears throat> जागा मोकळी दिसणार पण नाही आणि सगळे पूर्ण कच्चंच दिसणार. आई वडील, आजी, भाऊ इकडे चौघंजणं राहतात.
आणि जास्त करून भाऊ पण कामावर असतो कायम, वडील पण जरा बाहेर जातात. त्यामुळे मोस्टली जर बघायला गेलं तर शेतीची कामं, परत गाईगुरांना चारा पाणी हे माझी आईच करा म्हणजे मम्मीच करत राहते. आजी वयोवृद्ध असल्यामुळे जास्त नाही, पण बऱ्यापैकी तरी काम करते. सो ही जिमी जी पाटी आहे ती हिला मुंबईवरनं आणली होती, बघाल तुम्ही, तिला दाखवले आहे खूप माझ्या व्हिडिओमध्ये. आणि हा फणस जो माझ्या घराच्या बरोबर समोर आहे तो एवढा अतिशय सुंदर आणि खरोखर खूपच अप्रतिम त्याची चव आहे प्रमाणाच्या बाहेर. सो आता तुम्हाला तुमच्या गावाबद्दल फिलिंग कशा असेल ह्या तुम्हाला सगळं माहिती असेल. हे नारळ लागलेत बऱ्यापैकी तरी, पण मोठे नाही आहेत. मोठा जर नारळ आहे तर आमच्या घराच्या पाठी आहे, कारण त्याला पाणी खूप जातं. हे बघा, हे नारळ आहेत बऱ्यापैकी तरी. म्हणजे कसं पाणी पाण्यावर सगळं डिपेंड असतं. नारळाचं कसं आहे माहिती आहे का, सगळं पाण्यावर डिपेंड असतं. जेवढं तुम्ही त्याला पाणी द्याल तेवढं तो ग्रोथ करणार, ग्रोथ केल्याच्यानंतर तेवढं तो मोठा नारळ, परत त्याच्यामध्ये पाणी, आणि तेवढा तो चांगला बिल्ड होतो. चव पण त्याची चांगली लागते, सर्व काही चविष्ट लागतं. हे आता सगळ्या घरच्या गाड्या आहेत, एक तिकडे पण गाडी लागलेली आहे. आणि ही हे जी फुले, हा फुलांचं तर नाव नाही मला माहिती, बट आईवडे आईला माहिती असेल जास्त करून. हां, काही मी सरप्राईज आणलेत वडिलांसाठी, शर्ट पॅन्ट, परत आजीसाठी मी नऊवारी साडी आणले, आणखीन भाऊसाठी आणलं आहे, परत एक तात्या आहेत त्यांच्यासाठी मी पण घेतले एक पॅन्ट माझ्यासाठी. असो. इकडे मित्र होते माझे खूप काही पहिले, म्हणजे पंधरावीपर्यंत, पण नंतर तिकडे जसं मी गेलो तसे मित्र पण गायब झाले, सगळे काही गायब झाले, कारण ती त्यांच्या लाईफमध्ये बिझी झाले, सर्व काही बिझी झाले, ते पण विसरून गेले, बट मी नाही त्यांना विसरलो. असं X Y Z. So wait, हे पाणी नळाचं आमच्याकडे येतं बघ. हा दरवाजा आहे देवाचा, आणि ती तिकडे बघाल ना ती केळ आहे. सो आता मी चाललो आहे वाड्याकडे, जिकडे बर्डे आम्ही लावतो ना तिकडे चाललो आहे, दाखवेन तुम्हाला. जिमी जिमी पण आहे सोबत माझ्या. आणखीन परत <clears throat> शेण पण काढलं होतं गुरांचं, हे बघा हा वाडा आहे, तर तुम्हाला खूप वेळा तो दाखवला आहे मी. आणखीन परत तो मानकेच पाहायला लागलं काहीतरी. सो ह्या वर्डी आम्ही काल आणल्या होत्या, एकूण पन्नास साठ तरी वर्डी आहेत ह्या, पन्नास साठ तरी वर्डी आहेत ह्या बघा.
हे असे असते गवत, हे गुरे खातात. <clears throat> त्याच्यानंतर बघायला अजून तिकडे आहेत भरपूर बऱ्यापैकी तरी. हे आता आम्हाला वरती वरती टाकायचे आहेत आणि वरती हे टाकल्याच्या नंतर वरती हे टाकल्याच्या नंतर बरोबर त्याची त्याला कुपन घालणार. कुपन घातल्याच्या नंतर म्हणजे काही इश्यू येणार नाही. कारण का माहिती आहे का, कारण काय काय गुरं सुट्टी असतात, त्यामुळे ते डायरेक्ट खाऊ पण शकतात. कारण कसं होतं माहिती आहे का, एप्रिल महिन्याच्या नंतर कसं माहिती आहे का, चारा कमी होतो, त्यामुळे ना गुरं जास्त करून घराजवळच फिरत राहतात. त्यामुळे असं आहे की ते म्हणजे त्यांचं काही <clears throat> भूकमारी किंवा नंतर मग प्रॉब्लेम न होण्यासाठी हा एक भविष्याचा विचार करून तर आम्ही पूर्ण साठवणूक केली जाते, जेणेकरून मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये किंवा जून महिन्यामध्ये कोणतेही प्रॉब्लेम न येण्यासाठी. सपोज गाईच्या दुधाच्या असतील किंवा मोठे ब बैल असतील, त्यांच्यासाठी हे सगळं केलं जातं. तर बघाल तुम्ही पाठी माझ्या जास्त पण नाहीत, एक पंधरा वीसच पंधरा वीसच राहिले आहेत. म्हणजे सकाळी सगळं काम कंप्लीट झालं. माझ्या काकाने पूर्ण ते काम कंप्लीट केलं, जेणेकरून माझ्यावर तरी लोड आता कमी येईल. परत मानग्याची बेट पण आहेत तिकडे. मानग्याचा तो जो चारा आहे ना, हा बघा, हा मानग्याची पानं आहेत ना, जास्त करून गुरं आहेत ना एकदम आवडीने खातात. बघा हा असा. तर आता बघूया जेव्हा माझे काका येतील. आता ते दूध टाकायला गेलेत डेअरीवर. दूध टाकल्याच्या नंतर बरोबर येणार, त्याच्यानंतर आम्ही हे काम करू शकतो बहुतेक, असं मला तरी वाटतंय. कारण घरामध्ये जास्त कोण नाहीत, फक्त तीन चारच माणसं आहेत, त्यामुळे असा इश्यू आहे. असो, लेट्स मी तेव्हा व्हिडिओ कंटिन्यू करेन माझा, असं मला तरी वाटतं आहे.